माधुरे, त्या पाहुण्यांना सुकन्या आवडेल का ग आपली?
आता आपल्या सुकन्याला ती पाहुणी आवडताल का ते विचार.
हम्म.
आरसपणी लावण्यखनी एवढी देखणी आपली सुकन्या.
लय उपमा सुचत्यात तुला. हा?
तुझा उपमा शिरा राहू दे, पोह्याचं बघू चल.
पोह्याची केल्या मी तयारी, इथं माझीच तयारी बाकी आहे.
हम्म,
मदत करा की मला, येतील आता पाहुणे कधी पण.
सुकन्या, आजपर्यंत एवढी पोरं बघितलीस, आजच लय नटली आहेस ग. हा, पोरं बघायचा कार्यक्रम काय नवीन आहे का तुला?
हा.
नवीन नाही आहे पण हे- यांचं जरा वेगळं आहे, ह्याचं बायोडेटाच वेगळं आहे, दिसायला पण मस्त आहे आणि शहरातनं शिकून गावाकडे येऊन काम करतोय. भारी आहे, काहीतरी वेगळंच आहे.
अगं ये, शेतीचा अभ्यास केला त्यांनी तिकडं, BSC.AgreePromotional झालाय.
बर.
हा, मी शेतकरीच की. अयो आबा ऐकते नव्हे.
हा,
अगं तू आधी बघ तरी पोराला, मग ठरव. आणि सुकन्ये, शेतकरी चांगला असतो. हा वाईच हाऊस मौज कमी होती पण जीवाला जीव देतो. माझा आवे बघ इंजिनियर आहे, पण शेतातले सगळी कामं करतो आणि मला कधी काय कमी पडू देत नाही.
तुझा इच्छाच वेगळा आहे ग माधुरे. अगं तुझं लव्ह मॅरेज आहे हा? तिथं गोवंडी बी चालतो.
ए
सुरके.
अगं अरेंज मॅरेज मध्ये जात कुळावरनं बी लगीन मोडत. हा
अयो, मग तयार होऊ का नको?
हो का नको म्हणजे काय, व्हायलाच पाहिजे.
हा
हा, आणि त्या घरच्यांचा वकाराला तर चांगलाच आहे की अगं. आणि महत्वाचं का नाही, मुलगा चांगला पाहिजे बघ.
हम्म.
नाही तर होती माझ्यासारखी गत. नोकरी आहे, पैसा आहे, घर जमीन मस्त सगळं आहे, पण सुखच नाही. आपलं असं कोणीच नाही. आणि असतं तर असं बारा महिन्यातलं चार महिने बापाच्या घरात पडली नसती.
सुरके, अगं राहू दे की आजच्या दिवस. हे बघ पोरग बघायला येणार तिला, उगाच रडल बिडल, मेकअप खराब होईल तिचा.
हम्म, मेकअप केला तर खराब होईल ना. पोराला मग नाव पसंत करायचं असेल तर या चेहऱ्याला पसंत कर.
अगं बाई ग.
बघू लय उकळ्या फुटत्यात. हा, लयच खुश आहे. हे पण ती माणसं आली की वाईज लाज. हं?
हम्म. असलं नाही ग, आतनं लाजायचं, आतनं.
तुला लय अनुभव आहे ना काय आतनं लाजायचा. नीट कर करते. चल.
बापू, ए बापू, लगा त्या आव्या एवढ्या थंडीचं गेले पाणी पाजायला, त्याला काय का नाही रे?
आ, मग आणि तू बसला तिथं सकाळ सकाळी उन्हाला येऊन, तू बी जायचं पाणी बिणी पाजायला, नाहीतर दूध बीज घालायला रे.
ए तू प्यायलास ना चहा, गप्पड.
नमस्कार, ते सुकन्याचं घर माहित आहे का?
नमस्कार. माहित आहे का म्हणजे आम्ही ह्याच गावातला आहे. मला वाटतंय तुम्ही तिला बघायला आलाय ना का?
हा म्हणजे असंच काहीतरी.
तुम्हाला कसं काय माहिती हो?
आम्हाला कसं माहिती म्हणजे, अरे बाबा ती पोरगी वयात याच्या आधी चार पाच आणि वयात आल्यानं दहा अकरा बारा पंधरा किस्ती पोरं बघून त्या तपास नाही त्याचा.
अरे एवढ्या जणांना नाही म्हणले म्हणल्यावर चला इथनच माघारी.
अरे हो
ए, अरे काय तोंड घेऊन चला चला हा? अरे एवढ्या लांब आलोय आपण हा? जरा पोरगी बघून जाऊ की. आणि इतक्या नाही म्हणलं तर अजून एक नाही म्हणून.
हे नाही गण्या, मला आहे ना आता इतके पुरी बघू बघू काही वाटणसच झालंय. मला खरं वाटतं मी पर्यंत माझं काम बरं माहिती का. मी आधीच सांगत होतो इथे यायला नको बघायला म्हणून. बघ किती पोरांना नाही म्हणली ती आधी.
अरे असं खचून कसं चालेल का राजा? हा तुझ्यात काय कमी का? कोण नाही म्हणेल तुला पोरगी द्यायला? हा एवढ्याला का बाहेर शिकून आलाय तू?
अरे त्याचं काय घेऊन
बाहेर ना हा बाबा वर्गात बसून शिकलो या. अरे आता शाळा वेगळ्या सांगते का रे?
अरे वर्गाच्या बाहेर नाही, बाहेर गावी शिकून आलाय असं.
मग असं सांगा की.
सांगता का घर कुठे सांगता का? का जाऊ आम्ही शोधत?
मला वाटतं ह्योच नवरदेव आहे, ह्यालाच गाय घर बघायची.
अहो घाई नाही काय गप्पा टाकता काय इथं?
हा दाखवतो जरा दम काढाय.
हम्म.
त्या पोरीचा बाप आणि मी लंगोटी यार, एका लंगोटीतला घास खाल्ला आम्ही दोघांनी. म्हणजे खोस्ते खायला जायचो का नाही तेव्हा टाळ बिळ काय गावला नाही की लंगोटीत बांधून न्यायचो.
हे तमाशात ऐकल्यासारखं वाटतंय.
अरे बाबा त्यातलंच आई, मी तर काय माझं सांगतोय आणि त्यातला घास काय काय येडा मी. हा चला चला, तुम्हाला बघून काय भाकरी तुकडा टाकला तर टाकला बघू.
हो गुरुजी चला.
चला
अहो आम्ही शेतकऱ्याची पोर आहे.
म्हणूनच म्हणतोय आता गेलं कळल शेतकऱ्याची काय गत असते ती.
चालता येईन का घेऊ कडे?
नग
जरा चहा पिता का कोरा चहा?
नग मी गार प्याला गार प्याला सकाळी.
ताक बीक त्यामुळे चाललंय.
अरे तुरवाला कोबडा काय वाकून बघतोय? अरे दम की येते बाहेर ती.
पोह्याचा वास भारी येतोय.
बरं का, याचा बाप गेला शेतात, तर तुम्ही बघायचा कार्यक्रम करून घ्या. हा बाकीचे बोलणे परत करू. तसा तिचा बाप काय माझ्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही. सुकन्या ये का बाहेर.
पोहे लयच मस्त आहेत. लय भारी पोहे आहेत.
मग कशी वाटली आमची सुकन्या? हाय का लागात एक?
नाही नाही म्हणजे करोडो ते म्हणा. तिला आत्ता पाहिलं आणि असं भरून आत गार झाडाची सावली मिळण्यासारखं वाटलं.
आणि जर आमचं जमलं ना तर आयुष्याचं झाला स्वर्ग.
अरे बाबा, एक कवितेत म्हणाय बरं वाटतं, पोटा पाण्याचं काय, शेतीला काहीतरी जोडधंदा पाहिजे.
जोडधंदा?
हा, जोडधंदा पाहिजे. म्हणजे आलं हे बाबा हेच म्हणणार आहे.
अहो गावात ढिगाने डिगऱ्या घेतलेली पोरं पडल्यात, एकाचं बी लगीन होईना. शेतकरी म्हटलं ना कोण ढुंकून बी बघत नाही. ते वडापावचा गाडा टाक नाही तर पंक्चरचं दुकान टाक, पण शेती नको असं म्हणणं आहे त्यांचं.
आपण तसले शेतकरी नाही बरं का, आपण प्रगतशील आधुनिक शेती करतो, म्हणजे कमीत कमी पैशात शाश्वत शेती होईल.
कसली शाश्वत शेती? बरं केली शेती, बाजारभाव मिळेल याची काय गॅरंटी आहे हो? पीक विमा मिळतो पण हमी भाव मिळत नाही. लग्नाच्या बाजारात शेतकऱ्याला कवडीची किंमत मिळत नाही हे मान्य करत आता आता.
मग शेतकऱ्यांनी काय लग्नच करायचं नाही का?
करायचं की, पण आपली ऐपत बघून करायचं. आणि ही पोरगी तुमच्या आवाक्याच्या बाहेरची आहे.
ओ बापू, हे तिला सांगू द्या की का हो?
आतापर्यंत तिनं पंधरा जणांनी सांगितलंय तू सोळा आहेस.
नाही, पण ह्या वेळचा विषय जरा वेगळाच आहे.
आणि आमचा राजा पण लई वेगळा आहे.
बहिणी आहे का तुम्हाला?
दोन आहे ते, दोघींचे बी लग्न झाले.
जुळत नाही आम्हाला.
अहो पण वेगळा विषय काय आहे ते तरी सांग ना.
ते आत्ता नाही, ते कळणार डायरेक्ट
सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून.
शेतकऱ्यांच्या समस्येवर खणखणीत भाष्य करणारा आर्यन्स एज्युटेनमेंट प्रस्तुत आणि मिलिंद लडगे निर्मित,
राम खाटमोडे लिखित आणि दिग्दर्शित
मराठी चित्रपट
नवरदेव B S C agri
सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून आपल्या जवळच्या थिएटरात. आणि हो, ह्यात माझी पण एक भूमिका आहे बरं का, त्याच्यामुळे सिनेमा बघायला यायलाच लागतंय.
नवरदेव B S C agri. आणि कोरी पाटीला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा बाबा नो.
अहो फार मस्त मस्त गोष्टी आहेत गावाकडच्या, तर खुमासदार गोष्टी आहेत. आणि आमची नवीन वेब सिरीज आठवी अ बघायला विसरू नका.
Like share subscribe. तू इंग्लिशचा क्लास लाव, तुम्ही सबस्क्राईब करा
Kori Pati Productions. या मातीत मी जन्मलोय, वाढलोय, या मातीनं घडवलंय मला. एखाद्या आईशी जशी नाळ जोडलेली असती ना तशी जोडली गेली आहे माझी या मातीशी. आणि या मातीची किंमत आहे कारण मी शेतकरी. लाज नाही वाटत, अभिमानी शेतकरी असल्याचा.
मामानी एक स्थळ आणलंय, बघायचं का?
बघायचं. माझ्या हातात कुठे?
आणि त्यांनी तुझा चांगला फोटो मागितलाय, आहे काय एखादा?
हा, बारावीत हॉल तिकीट साठी काढलेला, लायसन्सवर पण हातचे.
हो अरे लग्न करायचंय, बालविवाह नाही.
काय बया,
ही तर एकच नंबर, म्हणजे फॅशन म्हणजे फॅशन.
ए गण्या, बैल पोळ्याला बैल सजवलं आणि सजवतोय त्याला काढते.
मिळेल त्या पोरी संग लग्न करायचं असतं शेतकऱ्याच्या पोरानं.
तुला जर म्हणत होतो लय शिकू नको, बर शिकून शिकून काय शिकला? B S C agri. आता पोरगी व्हायना लग्नाला ॲग्री.
आयुष्यभराची जोडीदार आपली, असं फिलिंग कस काय येतं?
ती दिसली सगळं जग थांबल. तुझ्या अंगावर अशी फुलं पडायला लागतील, सारखी सारखी तुला तीच दिसेल. फुल पिक्चर टाईप.
मी साधा बीएससी ॲग्री शेतकरी पोरगा आहे. मला नोकरी नाहीच करायची. माझं शेतीत मन रमतं, त्यामुळे शेती नाही सोडता यायची मला.
मान खाली घालून काय सांगताय मग? अभिमानाची गोष्ट आहे की.
मला असेच शेतीत वेगवेगळे प्रयोग करून गावाची शेती पुढे न्यायची.
शेतात उत्पन्न किती मिळणार ते माहित नाही, हातात किती पडणार ते माहित नाही, पण नोकरीवाला महिन्याच्या महिन्याला तेवढाच पगार घेऊन घरी येणार. प्रेम असेल बरं का तुमचं, पण प्रेमानं पोट भरत नाही रे.
एक गोष्ट लक्षात ठेव, तिचा विचार डोक्यातनं काढायचा, कारण आता ती माझी आहे. निघायचं.
शेतकरी आहे हो साहेब, खडकाळ रानावर हिरवागार पीक उगवतो. एखाद्याच्या मनात प्रेम फुलवायला मला लय वेळ लागणार.
उद्या जर शेती करणारी पिढीच निपाजली नाही तर काय करणार आहे तुम्ही? खायला अन्नाचा कण नसन त्यावेळी काय खाता? पैसे, नोटा.
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे सोनं. म्हणूनच शेती ऐकायची नसते तर शेती राखायची असते, आणि राखून ती अशी मेहनतीनं कसायची असते.
सगळ्यांपेक्षा वेगळे आहात तुम्ही राजवर्धनराव. माहिती तुम्हाला, अभ्यास आहे तुमचा. शिकवा की गावातल्या लोकांना, गाईड करा त्यांना.
शेती आपली माय आहे, ती लई देते आपल्याला. चला, हे सिस्टीम मुळे बदनामी शेती. आपण सगळ्यांनी एकत्र मिळून पिकवायचं आणि एकत्र विकायचं. एक दिवस हे बदलणार, मी ते बदलणार, आणि त्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे.
बोला जय जवान, जय जवान.
यापुढं शेतकरी एक ब्रँड म्हणून जन्माला येणार आहे, ब्रँड.
बळीराजा.